मित्रांनो, जुनी गाडी घेण्या अगोदर गाडीचे पेपर आणि गाडी स्वतः चेक करा आणि नंतर डील फायनल करा. चॅनलवर नवीन आहात तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, कारण असे व्हिडिओ तुम्हाला या चॅनलवर बघायला भेटतील.
जय महाराष्ट्र मित्रांनो, मी बिलाल लाईफलाईन एंटरप्राइजेसवरून. आपलं जे गाड्याचा शोरूम आहे हे बीड बायपास रोडवर आहे, निशांत पार्क हॉटेलच्या बाजूला औरंगाबादमध्ये आपला असा ऑफिस आहे मित्रांनो. निशांत पार्क हॉटेलच्या एक्झॅक्ट बाजूला आणि MIT कॉलेजच्या समोर आहे. तर आपला इथं वाहन बाजार जे गाड्याचं सेकंड हॅन्ड गाड्याची खरेदी विक्री आपल्याजवळ केली जाते. एक्सचेंज ऑफर आपल्याकडं अवेलेबल आहे, म्हणजे जेणेकरून तुमच्याकडे कोणती गाडी आहे ते आपण एक्सचेंजमध्ये बी घेतो आणि तुम्हाला कोणती गाडी विक्री करायची आहे ते बी आपण खरेदी करतो. तर असं आपलं हे जुन्या गाड्यांचा खरेदी विक्रीचा बाजार आहे लाईफलाईन एंटरप्राइजेस म्हणून. तर आपण व्हिडिओमध्ये सुरुवात करू बोलेरो FB 1.3 2019ची अशी खूपसूरत गाडी आहे, छान कंडिशन मधली ही गाडी आहे मित्रांनो. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकतात, हे MH 15 मध्ये अवेलेबल आहे, नाशिक पासिंग आहे आणि नाशिक बॉडीमध्ये गाडी बनलेली आहे. हिचा आपण ऑफर ठेवलेला आहे 8 लाख रुपये, निगोशिएबल आहे, कमी होणार. आणि हिचे पेपर जे आहे ते नवीन आहे, पासिंग इन्शुरन्स नवीन आहे. हा, तर हिचा ऑफर आपण 8 लाख रुपये ठेवलेला आहे. कमीत कमी 1 लाख रुपये डाऊन पेमेंटवर तुम्हाला ही गाडी येणार आहे मित्रांनो. अशी बोलेरो पिकअप चांगल्या कंडिशनमध्ये, टायरी हिचे चांगल्या कंडिशनमध्ये आहे, बटन कंडिशनमध्ये. याच्यानंतर आपण येऊ पुढं टाटा एस 2020चा हा टाटा एस आहे, चांगल्या कंडिशनमध्ये आहे गाडी. MH 12 Poona passing मध्ये गाडी आहे, छान कंडिशनमध्ये आहे. ही गाडीचा ऑफर आपण ठेवलेला आहे 4,40,000 रुपये, निगोशिएबल आहे, कमी जास्त होणार आहे. लोन फॅसिलिटी अवेलेबल आहे, तुम्ही सांगेन त्या बँकेमध्ये, नाही तर आमच्याकडे 18 इन पॅनल बँक आहे ज्याच्यामध्ये आम्ही लोन तुम्हाला करून देतात आणि चांगल्या तर चांगल्या रेट ऑफ इंटरेस्ट, कमी तर कमी म्हणजे रेट ऑफ इंटरेस्टमध्ये तुम्हाला लोन करून देतो मित्रांनो. अशी 2020ची गाडी आहे, पेपर हिचे नवीन भेटणार, 4,40,000 रुपये हिचा ऑफर आहे. त्याच्यानंतर आपण पुढे बघू 2018चा टाटा एस गोल्ड. 2018चा टाटा एस गोल्ड आहे मित्रांनो, 3,80,000 रुपयाचा ऑफर ठेवलेला आहे. कमी होणार हिच्यामध्ये, जास्त नाही होणार, कमीच होणार. ते म्हणतात ना कमी जास्त करून घेऊ समोरासमोर. तर जास्त नाही करणार मित्रांनो, कमीच करणार आहे. म्हणजे तुम्ही एकदा या, भेट द्या आम्हाला, लाईफलाईनवर या आणि भेट द्या. आणि जो तुम्हाला व्हिडिओमध्ये गाडी दिसली नाही ती बी गाडी आम्ही तुम्हाला अवेलेबल करून देऊ. फक्त तुम्ही मला कॉल करा 8459741080, 8459741080 हे माझं पर्सनल नंबर आहे. तुम्ही मला डायरेक्ट कॉल करा आणि म्हणजे तुम्हाला जे बी गाडी पाहिजे आम्ही ते तुम्हाला अवेलेबल करून देणार आहे. समजा लहानी गाडी, मोठी गाडी, जी बी गाडी पाहिजे तुम्हाला ती गाडी आम्ही अवेलेबल करून देऊ. आणि तुम्हाला जर गाडी विकायची बी असली तर तुम्ही मला डायरेक्ट कॉल करू शकता किंवा व्हॉट्सअपला तुमच्या गाडीचे फोटो आणि डिटेल मला सेंड करू शकतात. माझा व्हॉट्सअप नंबर बी सेम आहे जे कॉलिंग नंबर आहे. ही जी गाडी आपण बघत आहोत ही 2018चा मॉडेल आहे, 380 हिचा ऑफर आहे आणि MH 23 म्हणजे बीड पासिंग आहे. हिच्यावर 30 ते 40 हजार रुपये डाऊन पेमेंट तुम्हाला लागणार आहे मित्रांनो आणि त्याच्यावरचा बाकीचा आपण लोन करून देऊ. पेपर हिचे रनिंग कंडिशन मध्ये आहे. त्याच्यानंतर आपण पाहू MH 21 Jalna passing. ही 2020 ची गाडी आहे मित्रांनो. हिचा आपण ऑफर ठेवलेला आहे 4,40,000 रुपये. हिची पासिंग आणि इन्शुरन्स नवीन आहे, टायर हिचे चारी बटन आहे. गाडी अशी खूप छान कंडिशन मध्ये आहे. ही बी जी व्हिडिओमध्ये आपण पाहत आहोत ही गाडी टाटा एस गोल्ड आहे, 2020 चा मॉडेल आहे, BS6 गाडी आहे. 4,40,000 रुपये हिचा ऑफर आहे. 40 ते 50 हजार रुपये डाऊन पेमेंट, हिच्यावर बी लोन अवेलेबल आहे, लोन होऊन जातो. आपल्याकडे सगळे गाड्या नील असतात, लोन फॅसिलिटी अवेलेबल आहे. तुमचे पेपर द्यायचे, आधार कार्ड, पॅन कार्ड, लायसन आहे किंवा नाही तरी चालेल. हे पेपर दिल्यावर आम्ही तुमचं लोन होतो का नाही होतो सांगून देतो पटकन. तुम्ही महाराष्ट्रामधले कुठलेही असले तरी चालेल. महाराष्ट्राच्या बाहेरच्या लोकांना ही फॅसिलिटी अवेलेबल नाही आहे लोनची, फक्त महाराष्ट्राच्या आतली ही फॅसिलिटी आहे. त्याच्यानंतर आपण पुढे बघू 2020 ची हे पेट्रोल टाटा एस आहे मित्रांनो, पेट्रोल. आपण हिचं 3.5 लाख रुपये ऑफर ठेवलेला आहे, निगोशिएबल आहे. हिच्यावर बी लोन होणार. हिला बी तुम्हाला 50 ते 60 हजार रुपये डाऊन पेमेंट लागणार, बाकीचं लोन होणार. गाडी ही बी चांगल्या कंडिशन मध्ये आहे. त्याच्यानंतर आपण बघू MH 18 Dhule. ही MH 18 Tata Ace gold आहे. ही बी 2020चा मॉडेल आहे. पेपर हिचे बी नवीन आहे, 2 वर्षाची पासिंग आहे, एका वर्षाचा इन्शुरन्स आहे, चारी टायर हिचे बी बटन आहे आणि 4,40,000 रुपये हिचा बी ऑफर ठेवलेला आहे आणि निगोशिएबल ऑफर आहे मित्रांनो. जेणेकरून समोरासमोर आल्यावर जे कमी जास्त म्हणतात आपण, तर ते करून आपण व्हिडिओमध्ये ह्यामुळे ऑफर सांगतात का म्हणजे तुम्ही इथं आल्यावर फायनल रेट नाही सांगता येते व्हिडिओमध्ये. इथं आल्यावर व्यवहार करतो माणूस, त्याची बी इच्छा असते की काही पैसे थोडेफार कमी झाले पाहिजे, त्या हिशोबाने हे ऑफर राहतात. 4,40,000 रुपये हिचा ऑफर आहे आणि निगोशिएबल आहे मित्रांनो. आणि मी एकदा परत सांगणार तुम्हाला, जे बाहेरून येणारे कस्टमर आहे, औरंगाबादचे बाहेरचे जे कस्टमर आहे, म्हणजे जे जालना, परभणी, नांदेड, हिंगोली, अमरावती, बारामती, सोलापूर, कुठले बी कस्टमर आहे मित्रांनो, तुम्ही जेव्हा आमच्याकडे गाड्या घ्यायला येणार तर जेणेकरून व्हिडिओमध्ये गाड्या बघतात तुम्ही आणि डायरेक्ट येऊन जातात. तर मित्रांनो, मी तुम्हाला सांगणार की डायरेक्ट न येता तुम्ही मला कॉल करून या, म्हणजे तुम्हाला एखादी गाडी पसंत पडली आणि ती गाडी तुमच्या येण्याच्या अगोदर विकली तर तुमची चक्कर खाली नाही जावा मित्रांनो. म्हणून तुम्ही आम्हाला कॉल करा 8459741080, 8459741080 हे माझा नंबर आहे. तुम्ही मला कॉल करा, व्हॉट्सअप करा आणि विचारा जे बी गाड्या तुम्ही व्हिडिओमध्ये बघतात ते गाड्या अवेलेबल आहे का विकले हे विचारून मग निघा, म्हणजे जेणेकरून तुमची चक्कर एवढे लांबून खाली नाही झाली पाहिजे मित्रांनो. एवढे बोलून मी.